आकाशवाणीच्या अकोला केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सायंकाळचे सात वाजून एकोणतीस मिनिटं झालेली आहेत.
शेतकरी मित्रांनो, काय मजुरांना कंटाळलात आणि कमी वेळेत जास्तीत जास्त काम करायचं आहे? ॲग्रोशुअर प्रॉडक्ट्स अकोला घेऊन आले आहे सबसिडीज पात्र अशी नाविन्यपूर्ण शेती उपकरणं, आधुनिक अवजारे, प्रगतिशील शेतीचे नवे साधन. अधिक माहितीसाठी संपर्क eight eight three zero seven four nine zero seven zero.
चटपटीत, चमचमीत, चवदार स्वाद ब्युटीफुल. पदार्थ असो कुठलाही, रुचकर बनवणार घरकुल.
घरकुल मसाले ज्यांच्या घरी, वर्णावी त्यांची खवय्येगिरी.
म्हणून जेवण हवं असेल ठसकेबाज, घरकुल मसाले आणा आज.
एफ एम एकशे दोन अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे अकोला केंद्र आहे. रात्रीचे सात वाजून तीस मिनिटं होत आहेत. आता ऐकूया शेतकरी बांधवांचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसान वाणी कार्यक्रमात सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी किशोर राऊत आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आता ऐकूया दैनंदिन कृषीवाणी.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संजय त्र्यंबकराव खडक, वैधानिक विकास मंडळाचा माजी तज्ज्ञ सदस्य. आज आपण शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा किंवा निगडीत जो प्रश्न आहे M S P, M S P म्हणजे किमान आधारभूत किंमत, या संबंधी आपण जाणून घेऊन घ्या. किमान आधारभूत किंमत म्हणजे काय असतं? तर किमान आधारभूत किंमत ही सरकारने ठरवलेली किंमत मर्यादा आहे, जी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी किमान किंमत मिळवण्याची खात्री देते. एम एस पी चे काही उद्दिष्ट असतात. तर एम एस पी का शेतकऱ्यांना लागू झाली? तर एम एस पीचं उद्दिष्ट असं, मुख्य उद्दिष्ट असं आहे की शेतकऱ्यांना त्याचे पीक किमतीत विकण्यापासून रोख लावणे, सार्वजनिक वितरणासाठी अन्नधान्याचा स्थिर उत्पादन पद्धती विकसित करणे, हे तीन उद्दिष्ट त्याचे आहे. आता ही किमान आधारभूत किंमत आपण कशी काढतो? तर ती काढण्याचं एक आयोग नेमलेला असतो. तो त्या आयोगाचं नाव आहे commission for agriculture cost prices, त्याला आपण म्हणू शकतो कृषी खर्च व किंमती. आता हे लोक सरकारला, आता केंद्र सरकार या दोन्ही हंगामाच्या सुरुवातीला, याच्या सुरुवातीला पिकासाठी एम एस पी जाहीर करते. आता किती सर्व पिकांसाठी करते का? तर नाही. तर सरकार फक्त बावीस पिकांसाठी एम एस पी जाहीर करते, ज्यात खरीप हंगामाचे चौदा असतात आणि रब्बीचे सहा असतात आणि दोन अतिरिक्त व्यावसायिक पिके याच्यात समाविष्ट केली जातात. आणि ऊसासाठी एम एस पी नाही, तर ऊसासाठी वेगळं असतं, एक रास्त आणि किफायतशीर किंमत, ज्याला फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइस किंवा एफ आर पी असं म्हणतात. तर एकंदरीत आपल्याला कल्पना म्हणजे एकंदर चोवीस पिकांसाठी सरकार ही किमान आधारभूत किंमत ठरवते आणि ही रब्बी आणि खरीप पिकाच्या पूर्वीच आपल्याला देते ती. आता ही कशी एकंदरीत ठरवले जातात की ही प्राइस कोणा कशाच्या आधारावर ठरवले जातात? तर त्याच्यात हे खर्चाच्या आधारावर सरकार ही एम एस पी ठरवते. आता खर्च हे तीन प्रकारचे राहू शकतात. एक खर्च महत्वाचा म्हणजे ए टू, त्याला आपण म्हणतो ए टू. तर ए टू he scientific language किंवा ॲग्रिकल्चरची लँग्वेज आहे. आता श्रमाचे जे मूल्य पण त्याच्यात कॅल्क्युलेट करण्यात येतं किंवा ग्राह्य धरण्यात येतं. तर ए टू आणि एफ हे ए टू म्हणजे बियाणे आणि खता खत त्याच्यासारख्या निविष्ठासारख्या किमती, आणि एफ एल शेतकऱ्यांनी केलेला खर्च व त्याच्या कुटुंबाच्या श्रमाचे मूल्य म्हणजे एफ एल. आता हे दोन मिळून एक एक एम एस पी काढले जाते, म्हणजे ए टू आणि एफ एल हे मिळून एम एस पी काढली जाते. पण अजून जो व्यापक उत्पादन खर्च आहे, जो अजून वेगळ्या पद्धती वेगळ्या भाषेत आपण मांडू शकतो, त्याला सी टू म्हणतात आणि त्याला आपण म्हणू व्यापक उत्पादन खर्च. त्याचा त्याची त्याचं ॲग्रिकल्चरचं नाव आहे सी टू. आता सी टू मध्ये काय असतं, त्याच्यात ए टू पण ऍड करतात, एफ एल पण ऍड करतात आणि अजून एक गोष्ट ऍड त्याच्यात करतात की शेतकऱ्यांची जमीन जी आहे त्या जमिनीचं भाडं अंदाजे किती राहील ते पण त्याच्यात ऍड होतं आणि शेतीसाठी घेतलेल्या पैशांसाठी जो व्याज कधी कधी शेतकरी घेतात तो व्याजाचा खर्च किती आहे तो व्याजचा खर्च पण कॅल्क्युलेट करतो. म्हणजे हा सी टू मला वाटतं जास्ती व्यापक उत्पादन खर्च आहे आणि सी टू हा ए टू पण काही त्याच्यात होतं, त्याच्यात एफ एल पण आपण ऍड करतो आणि त्याच्यात शेतकऱ्यांचे जमिनीचे जे भाव आहे त्याचं भाडे असू शकतो, मग आपण भाड्याच्या स्वरूपात म्हणू ते भाडं आणि दुसरं तो काही व्याज घेतलं असेल शेतीसाठी तर तो व्याजाचा खर्च जो आहे तो पण त्याच्यात ऍड होतो. सो सी टू ही म्हणजे व्यापक उत्पादक खर्च आहे. आता प्रश्न असा करतो की केंद्र सरकार अनेक पिकांसाठी आपण म्हटलं चोवीस पिकांसाठी समजा किमान आधारभूत किंमत निश्चित करते, पण त्याच्यात काय होतं की फार मर्यादित पिकांसाठी ही अंमलबजावणी होताना दिसते आपल्याला. तांदूळ आणि गहू फक्त हे शेतकरी आपले सरकार विकत घेतं, बाकी कोणतीही पिकं विकत घेत नाही उत्पादन. त्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांना अन्न पिकांसाठी उत्पादन खर्चांपेक्षा कमी किमतीत त्यांना त्यांचे उत्पादने विकतात. इथेच हा प्रश्न निर्माण होतो की शेतकरी हा नेहमी पंच्याहत्तर वर्ष झाले आता आपल्या स्वातंत्र्याला, तरी हा शेतकरीच्या व्यथा ज्या आहे त्या कमी न होता वाढतच चालल्या. तर हा मुद्दा महत्वाचा आहे की बहुतांश जे पिकं असतात त्यासाठी उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत त्यांना ते उत्पादन विकावं लागतं आणि तिथेच दुर्दैव शेतकऱ्यांचं मला वाटतं सुरू जातं. तर माझ्या मते किंवा स्वामीनाथन आयोगांनी पण हे सजेस्ट केलं आहे आणि मिनिमम सपोर्ट प्राइस जी किमान आधारभूत किंमत आहे ती फक्त एल आणि एफ एल हे दोन ऍड करून नाही, तर सी टू जी पद्धत तुम्हाला सांगितली, सी टू म्हणजे ए टू एफ एल आणि त्याच्यात आपण जमिनीचं भाडं आणि शेतीने घेतलेल्या व्याजाचा पैसा, शेतकऱ्यांनी घेतलेल्या व्याजाचा पैसा शेतीसाठी तो समजा आपण ऍड करून म्हणजे सी टू द्वारे समजा आधारभूत किंमत ठरवण्यात गेली किमान, तर निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होईल. सरकार किमान आधारभूत किंमत फक्त ए टू आणि एफ एल मध्ये केल्यामुळे स्वामीनाथन आयोगाने सांगितलं त्याच्यात तुम्ही जमिनीचं भाडं पण ऍड करा, त्याच्यात तुम्ही व्याजाचा पैसा पण ऍड करा आणि मग त्याला किंमत द्या, तर शेतकऱ्यांना मला वाटतं रास्त किंमत हे ही एक एक अडचण आहे, ही मला वाटतं मिनिमम सपोर्ट प्राइसमध्ये येत ते. तर म्हणून आपलं म्हणणं आहे की सी टू मध्ये समजा आलं तर शेतकऱ्यांना निश्चितपणे फायदा होईल त्याचा. आता बहुतांशी जे लहान किंवा सीमांत शेतकरी असतात त्यांना निश्चितपणे कमी किमतीत धान्य विकावं लागतं किंवा त्यांचे पीक विकावं लागतात, कारण त्याच्यात त्यांना संसाधनात त्यांच्याकडे अभाव सगळा असतो, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नसतं, गोडाऊन नसतात, स्टोरेज त्यांचे कॅपॅसिटी, विविध समस्या असतात. म्हणून त्याला एम एस पीचा छोट्या किमान किमान शेतकरी जे लहान शेतकरी असतात, स्मॉल फार्मर किंवा मार्जिनल फार्मर ज्याला म्हणू, त्यांना हा एम एस पीचा फायदा बिलकुल मिळत नाही असं भारतात दिसून येत आहे. नंतर त्यांना त्याच्याबद्दल जास्ती जा-, चांगली जागरूकता किंवा आर्थिक क्षमता पण त्यांच्यामध्ये नसते आणि ही आर्थिक क्षमता किंवा बाजारपेठबद्दल जागरूकता ही मोठ्या शेतकऱ्यांमध्ये असते. तर त्या मोठ्या शेतकऱ्यांना या एम एस पीचा फायदा होतो आणि लहान किंवा सीमांत किंवा मार्जिनल फार्मर्सला याचा फायदा होत नाही. हा मोठा अभाव आपल्याला किमान आधारभूत किंमत जेव्हा सरकार देत आहे त्याच्यात आढळून आलेला आहे. आपल्याला असं कर म्हणायचं आहे की शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत या कायदेशीर शासनाने केल्या पाहिजे आणि कायदेशीर केला पाहिजे म्हणजे त्याच्यात फायदा काय होणार आहे, तो कायदेशीर केला तर शेतकऱ्यांना बाजारातील चढ उतारापासून जो कमी प-, परतावा मिळतो तो रोखला जाईल, मग त्यांना तो परतावा योग्य परतावा त्यांना मिळेल. आणि कायदेशीर केल्यात अजून काय फायदा होऊ शकतो, योग्य भाव मिळाल्यामुळे त्याचा जो उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च भागवून त्यांना अजून योग्य परतावा मिळेल, याची हमी मिळेल, म्हणजे आर्थिक सुरक्षा त्यांना मिळेल. तर त्यामुळे ह्या कायदा एम एस पी हा कायदेशीर केला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की एम एस पी कायदेशीर केल्याने कृषी बाजारातील किमती जी, जी अस्थिरता आहे, एकदम कधी कधी प्राइस वाढतं, कधी कधी प्राइस कमी होतो, ही अस्थिरता कमी होऊन शेतीचे उत्पन्न हे शेतीची जी किंमत असेल ती शेतकऱ्यांना पण रास्त मिळेल आणि ग्राहकांना पण व्यवस्थित भावात त्यांचं पीक किंवा धान्य किंवा जे काही शेतकऱ्यांचे प्रॉडक्ट आहे त्याचं मिळू शकते. म्हणजे दोन्ही फायदे, समजा एम एस पी हे कायदेशीर केलं तर दोन फायदे होऊ शकतात, शेतकऱ्यांना त्याचा रास्त भाव मिळेल आणि या अस्थिरता जो असतो, कधी कधी आपण पाहतो तुरीचे डाळचे भाव अडीचशे होऊन जातात, दोनशे होऊन जातात, तर हे जे अस्थिरता आहे तर मग ग्राहकांना पण त्याचं नुकसान होतं. तर ही अस्थिरता पण दूर होईल समजा एम एस पी आपली कायदेशीर झाली तर. अजून एक गोष्ट आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न शेतीवर अवलंबून न राहता अजून पण त्याच्या अलाइड जे शेतकऱ्यांचे आहे, म्हणजे पशुपालन आपण म्हणू, मत्स्यपालन आहे, या, या सगळ्या ज्या पूरक त्याचे उद्योगधंदे आहे त्याला, त्याला काही एम एस पी मिळत नाही, म्हणजे सरकार काही त्यांच्याकडनं या बाबतीत ते खरेदी घेत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की सरकारने या बाबतीत पण विचार करायला, जसं पिकांसाठी एम एस पी आहे तसं हे जे पशुपालन असेल, मत्स्यपालन असेल, याच्यापासून जे काही उत्पादन होत असेल त्याची पण एम एस पी सरकारने समजा जाहीर केली, किमान आधारभूत किंमत जाहीर केली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
पण आता सरकारतर्फे आता आपण म्हणतो की आपलं म्हणणं ठीक आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं ठीक आहे की एम एस पी जाहीर केलं पाहिजे, कायदेशीर केलं पाहिजे, पण सरकारच्या मेन अडचणी काय किंवा सरकार कोणत्या अडचणी समोर मांडतं की आम्ही नाही नाही हे नाही करू शकत, तर कायदेशीर करू शकत नाही. तर काय कायदेशीर का नाही करू शकत? कारण त्याच्यात सर्वप्रथम काय ते म्हणतात की आम्ही सर्वप्रथम एम एस पीवर सर्व पिके खरेदी केल्यास आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होईल किंवा आर्थिक संसाधनाची मोठ्या प्रमाणात आम्हाला आवश्यक लागतील आणि ते ती करण्याची आमची काही क्षमता नाही आणि मग त्यामुळे अर्थसंकल्पावर फार मोठा परिणाम होईल वगैरे असं सरकारचं म्हणणं आहे. मग त्यामुळे आम्ही जास्ती किंमत दिली तर अन्नधान्याच्या किमती वाढतील, त्यामुळे ग्राहकांवर सुद्धा खूप मोठा आर्थिक भार पडेल आणि हे कारण करून ते एम एस पी कायदेशीर सरकार सरकारची ही बाजू असते की आम्हाला अनेक अडचणी यापैकी एक तर म्हणजे सरकारच्या बजेटवर त्याचा परिणाम होईल आणि निगेटिव्ह परिणाम होईल, आणि दुसरी गोष्ट की त्यांचं म्हणणं आहे की एम एस पी आम्ही कायदेशीर केली तर ग्राहकांना पण त्याचं मोठ्या प्रमाणात आणि किमती वाढल्यामुळे ते नुकसान होऊ शकतं. आणि एम एस पीमुळे कृषी बाजारातील पुरवठा व मागणीच्या नैसर्गिक गतिशीलतेमध्ये व्यत्यय होईल, त्यांचं म्हणणं असं आहे. त्यामुळे अकार्यक्षमता वाढेल. त्या त्याचबरोबर जागतिक व्यापार संघटनासारखे आंतरराष्ट्रीय व्यापार करार अनुदान देण्याची किंवा कृषी व्यापारावर निर्बंध लादण्याची सरकारची क्षमता मर्यादित असते, कारण हे काही आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यापार करार असतात किंवा जागतिक व्यापार संघटना असते, याचे पण पुष्कळसे निर्बंध देशावर लागलेले असतात, प्रत्येक देशावर लागले असतात. तर ते निर्बंध बघता यांना आम्हाला असं काही करता येत नाही, एम एस पी कायदेशीर करता नाहीत असं सरकारचं म्हणणं आहे. पण आता आपल्याला हे तर सरकारचं म्हणणं झालं, आपलं म्हणणं आहे कायदेशीर केलं पाहिजे किंवा एम एस पी हे सी टू, आपण जे सी टू म्हणतो म्हणजे ज्याच्यात ए एल एफ एल आणि जमिनीचे भाव किंवा व्याजाचा खर्च वगैरे सगळं मिळून समजा त्यांनी भाव काढला उत्पादनाचा तर आपल्याला फायदा होईल. हे असं असताना सरकार मग मग त्याच्यात म्हणजे उपाययोजना तर करावंच लागेल. सरकारचं म्हणणं म्हणजे आपलं म्हणणं आपल्याला दिलंच पाहिजे, त्याशिवाय आपली शेतकऱ्यांचं म्हणणं दिलंच पाहिजे, त्याशिवाय आर्थिक परिस्थिती काही उन्नती किंवा परिस्थिती बदलू शकत नाही. तर काय त्याच्यात करायला पाहिजे, तर याच्यात योग्य भाव आपल्याला कसा मिळेल, तर याच्यासाठी सुद्धा आपण म्हणू शकतो की काय केलं पाहिजे. तर या गोष्टी मला वाटतं केल्या तर चांगलं होईल. आपल्याला आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे हे किमान आधारभूत किंमत आपण बावीस पिकांसाठी देतो आणि दोन व्यापारी पिकं म्हणजे चोवीस एकंदर पिकांसाठी समजा सरकार आधारभूत किमान आधारभूत किंमत देत असेल तर आपलं असं म्हणणं आहे की सर्वांना, आणि सरकारने म्हटलंय की आपण सर्वांना कायदेशीररित्या किमान आधारभूत किंमत दिली तर निश्चितपणे आमच्या आम्हाला आर्थिक बोजा वाढेल किंवा आम्हाला परवडणार नाही. म्हणून आपलं असं म्हणणं आहे की स्थानिक पातळीवर किंवा स्थानिक परिस्थितीनुसार सर्व पिकांना तुम्ही एम एस पी नका नका देऊ. आम्हाला काय म्हणायचं आहे की एम एस पी ही ठराविक पिकांना म्हणजे स्थानिक प्रत्येक स्थानिक परिस्थितीनुसार स्थानिक जे पातळीवर जे काही पिकं महत्वाची असतात की जे उत्पादन शेतकऱ्याला स्थानिक लेवलला येतात तेवढ्याच पिकांना तुम्ही समजा एम एस पी लागू केली तर निश्चितपणे फायदा सर्व पिकांना न लागू करता काही स्थानिक परिस्थितीनुसार काही पिकांना समजा तुम्ही कायदेशीर एम एस पी केली एम एस पी केली तर निश्चितपणे फायदा होईल. त्याचप्रमाणे दुसरं होऊ शकतं की सहकार संस्था किंवा शेतकरी उत्पादन संघटना यांना प्रोत्साहन देऊन लहान प्रमाणात इनपुट खरेदी सुलभ करून देता येते. आपल्याला करून देता आली तर निश्चित फायदा होईल. म्हणजे ज्या काही शेतकरी उत्पादन संघटना ज्याला एफ पी ओ म्हणतात, फार्मर प्रोड्यूस ऑर्गनायझेशन, तर या संघटनाला बळ देऊन आपले जे लहान शेतकरी आहे किंवा जे किमान शेतकरी आहे किंवा मार्जिनल शेतकरी आहे त्यांना जे काही इनपुट्स लागतात शेतीसाठी ते इनपुटासाठी खरेदी समजा सुलभपणे त्यांना मिळाली समजा तर ती आपण मला वाटतं याला चालना आपण दिली पाहिजे की शेतकरी उत्पादन संघटनाला एक चालना दिली आणि एक त्याला कायदेशीर चौकट आपण तयार करू आणि कायदेशीर चौकट तयार करून शेतकऱ्यांना, लहान आणि किमान शेतकऱ्यांना आपण फायदा मिळवून देऊ शकतो. आणि पण एक गोष्ट ही पण निश्चितपणे आहे की एम एस पीचे जसं सरकारच्या काही अडचणी आहेत तशा आपल्या शेतकऱ्यांवर पण याच्या काहीतरी मला वाटतं नुकसान कशा प्रमाणात होतं. समजा सरकारनी तुम्हाला मगाशी सांगितलं तांदूळ, गहू, ऊस याला ती एम एस पी किंवा ते फेअर रेम्युनेटिव्ह प्राइस वगैरे डिक्लेअर करते ऊसासाठी, तर त्यांनी काय होतं की शेतकऱ्यांचा कल तांदूळ, गहू किंवा ऊस घेण्याकडे जास्ती वाढतो. आता त्या जास्ती वाढल्यामुळे काय होतं की ऊसासारख्या पिकाला किंवा तांदूळाला किंवा गव्हाला सुद्धा निश्चितपणे पाणी जास्ती लागतं. तर हा याला चांगली किंमत येत असल्यामुळे किंवा सरकारची मिनिमम किमान आधारभूत किंमत चांगली मिळत असल्यामुळे शेतकरी समजा हेच प्रॉडक्ट समजा घेत घेते तर निश्चितपणे पाण्याचा त्याचा वापर वाढेल आणि पाण्याचा जसा जसा वापर वाढेल तसा तसा काय होतं की काही वर्षांनी तो मातीचा तो ऱ्हास होऊ शकतो किंवा मातीची क्वालिटी जी असते ती निश्चितपणे कमी होऊ शकते, डिटोरिएट होऊ शकते. आणि मातीची क्वालिटी एकदा डिटोरिएट झाली की नंतर काही वर्षांनी तिथे पीक येणं किंवा उत्पादनात निश्चितपणे त्याचा फरक पडू शकतो. त्याप्रमाणे पर्यावरणावर पण त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून सरकारनी काही ठराविक जसं पिकं किंवा जसं तांदूळ आणि गहू जास्तीत जास्त प्रमाणात घेतं, बाकीचे पिकं काही घेत नाही सरकार, तर तिथे पण कॉन्सन्ट्रेट स्थानिक सरकारने लक्ष घातलं तर हे जे एम एस पीचा तोटा आहे की लोक जास्तीत जास्त तेच पीक घेतील, मग जास्ती पाणी लागेल, मग मातीचा ऱ्हास होईल, हे निश्चितपणे मला वाटतं थांबवून जाईल. एकंदरीत काय, एकंदरीत अन्न पिकांसाठी किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी जो सरकारचा फॉर्म्युला आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, फक्त ए टू आणि एफ एल हे मिळून त्यापेक्षा सी टूच्या आधारावर समजा सरकारने आपल्याला आणि समजा आपल्याला आणि प्लस त्याच्या पन्नास टक्के टाकायचे, जेवढा खर्च आला त्याच्या पन्नास टक्के वर, तर त्या समजा असा भाव समजा शेतकऱ्यांना दिला तर निश्चितपणे आधारभूत म्हणजे किमान आधारभूत किंमत आहे याला रास्त भाव किंवा मिळू शकेल किंवा अधिक व्यापक जो उत्पादन खर्च आहे तो व्यापक प्रमाणात तो खर्च धरून त्या त्याच्यावर पन्नास टक्के दिले तर निश्चितपणे हा शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. आणि जेणेकरून सगळ्यात महत्त्वाचं किमान आणि लहान शेतकरी जे आहे, मार्जिनल जे किंवा स्मॉल फार्मर ज्याला म्हणतो, कारण त्यांचं प्रमाण ऐंशी नव्वद टक्केच्या वर आहे आपल्या देशामध्ये, तर त्यांना फायदा पोहोचवणं म्हणजे चांगल्या चांगला हा जो किमान आधारभूत किंमत आहे याचा जो फॉर्म्युला आहे हा चांगल्या रीतीने मला वाटतं केला पाहिजे. अजून सुधारणा त्याच्यामध्ये केली तर निश्चित आहे. अजून दुसरी गोष्ट, नुसते शेतकरी नाही तर आपल्याला शेतकरी ॲज वेल ॲज शेतमजूर यांच्या काही काहीतरी पेन्शन योजना आपण करू शकतो का, याचा पण मला वाटतं सरकारने विचार, म्हणजे आपला विषय जरी किमान आधारभूत किंमत असला तरी माझ्या रीतीने शेतकऱ्यांचा भल्यासाठी किंवा आता पंच्याहत्तर वर्ष आपल्या स्वातंत्र्य झाले तर मला वाटतं ही गोष्ट निश्चितपणे केली पाहिजे की त्यांना काहीतरी पेन्शन, हा अन्नदाता आहे, एवढा मोठा अन्नदाता देशाला काय जगाला जो अन्न पुरवतो, जग त्याच्या भरोश्यावर चालतो, त्याला कुठेतरी मला वाटतं एक पेन्शन योजना सरकारने लागू करावी, कर्जमाफीची करावी. जसं इंडस्ट्रियलिस्टचे ते करोडो रुपये आपण माफ करतो तर शेतकऱ्यांच्या पण कुठले तरी एक कर्जमाफीचं धोरण शासनाने आखलं पाहिजे. आणि शेतमजूर जे असतात त्यांना किमान सातशे रुपये तरी मिळाले पाहिजे वेतन, याची काळजी मला वाटतं सरकारने घेतली पाहिजे. आता याच्यात असं करतं की शेतमजुरांना खूपच भाव वाढले बा, पण मजूरच मिळत नाही अशी होते, पण याची हमी सरकारने घ्यावी. ही सरकारने हवी आहे की शेतमजुराला सातशे, मग तो भाव, कारण मग जो उत्पादन खर्च काढतो त्याच्यात तुम्ही ऍड केला तर मग देणारा शेतकऱ्याला पण शेतमजुराचं किंमत किंवा मजुरी देण्यात काही वाईट वाटणार नाही, तर कारण त्याचं उत्पादन खर्च त्याच्यात ऍड होईल, म्हणून ती किमान सातशे झाली पाहिजे. आणि ग्रामीण रोजगार कार्यक्रमात दोनशे दिवसाची मिनिमम हमी समजा दिली तर जे काही शेतमजूर आहे त्यांना पण, कारण शेतीचे कामं नसल्या की बाकीचे जे कामं असतात ते त्यांना मग बाकीचे दिवस तरी कामे राहतात, म्हणून मला वाटतं त्यांच्यासाठी हा जो रोजगार हमी योजना आहे ग्रामीण, त्याच्यात दोनशे दिवसाची हमी पण सरकारने समजा घेतली तर निश्चितपणे शेतकरी आणि शेतमजूर यांचे चांगले दिवस येऊ शकतील. कारण आजपर्यंत आपण पाहिलं याच लोकांचं शेतकरी यांचेच दिवस थोडे खराब आहे, बाकीच्यांचे सगळे अच्छे दिन आले आहे. तर शेतकऱ्यांचे अच्छे दिन येण्यासाठी एक किमान म्हणजे तीन गोष्टी माझ्या दृष्टीने करणं आहे. किमान आधारभूत किंमत ही याचा फॉर्म्युला चेंज करून एक व्यवस्थित ज्याला म्हणतो व्यापक उत्पादन खर्च ग्राह्य धरून सरकारने समजा शेतकऱ्यांना शेतपिकांना माल दिला, भाव दिला तर दुसरी गोष्ट त्यांना मजुरीचे भाव, शेतमजूर पण मोठ्या प्रमाणात त्यांना पण चांगल्या रीतीने सातशे रुपये तरी कमी मजूर दिवसाचे मिळाले पाहिजे. आणि रिकाम्या वेळात शेतमजुरांना दोनशे दिवसाचा रोजगार हमी हे हमी सरकारने घेतली तर मला वाटतं सगळ्यांचे चांगले दिवस येतील. Thank you, thank you very much.
आत्ताच आपण रब्बी ज्वारीची लागवड याविषयीचा हा संवाद ऐकलात. यामध्ये सहभागी होते किशोर राऊत, किशोर कुकडे, प्रकाश नावकार आणि ज्ञानेश्वरी महल्ले.
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मिळेल, ते देखील सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा. सल्ल्याचेही पैसे नाहीत. सोळा आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
आजच्या किसानवाणी या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. शेतकरी बंधूंनो, याचबरोबर आजच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमाची वेळही संपत आलेली आहे. तेव्हा मी किशोर राऊत येथेच आपली रजा घेतो. नमस्कार. भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसानवाणी कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
आत्ताच आपण शेतकरी बांधवांचा कार्यक्रम किसान वाणी हा ऐकलात. रात्रीचे आठ वाजले आहेत.